खूप खूप धन्यवाद.
तो गिरेगा गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा, मिला तो मरेगा। जाग भाग भाग, बच सके तो बच ले आज। आंधी है ये ज़लज़ला है, पूरे जोर पर चला है, किस्मत में जो।
मला पट्टी कुठे का?
सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर स्वप्नीलजी मतकर तसेच पत्रकार जाधव साहेब यांचे या ठिकाणी आगमन. खूप खूप धन्यवाद. डॉक्टर राजकुमारजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन.
जीत तू जान तू जहान तू हो गई इतिहास ताज तू.
असले लोड कौन से की तोड़नी समरोड देसी से छोरे जणू बराबर अमीरा शमीना करे तू चोड़ गाड़ी में धरे से असले लोड कौन से की तोड़नी समरोड देसी से छोरे जणू बराबर।
कसा साजरा केला तुमचा बर्थडे, वाढदिवस?
अतिशय उत्साहीपणाने त्यांनी साजरा केला. अनपेक्षित असा वाढदिवस सगळ्या मित्रांनी, सहकार्यांनी साजरा केला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.
भविष्यात तुम्हाला नगरसेवक पदासाठी, इतर पदासाठी काही जर म- संधी आली तर तुम्ही ती घेताल?
आता त्याच्यात योगाच्या गोष्टीत आलं त्यांनी दिली संधी तर निवडणूक लढू.
अच्छा, आज काय काय कार्यक्रम ठेवले होते? आज काय कार्यक्रम ठेवले होते मित्रमंडळींनी?
त्यांनी खूप सामाजिक विविध कार्यक्रम ठेवले होते.
भ- भविष्यामध्ये काय सामाजिक उपक्रम काही राबवणार आहे का भविष्यात?
भविष्यामध्ये आम्ही ज्या सरकारच्या योजना असतील, लाडकी बहीण असेल, कामगार योजना असेल, त्या सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
लाडक्या बहीण योजनेमध्ये काही क्युरे काढून काही अं, त्यांचे रद्द अर्ज रद्द ठरवले आणि त्याच्यामध्ये विरोधकांनी तर हा मुद्दा फार लावून धरला आहे, तर त्याबद्दल काय सांगा?
नाही नाही त्या म्हणजे लाडक्या बहिणीच्या बाबतीत सांगण्यासारखं काहीच नाही. सगळ्यांना योग्य तो मोबदला सरकारने या ठिकाणी दिलेला आहे. बहिणींचा विशेष सन्मान या ठिकाणी सरकारने केला आहे. सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी आनंदित आहेत, याचा आम्हाला सर्वसेवा आनंद आहे. कारण की विरोधकांना मुद्दे पाहिजेत बोलायला, ते बोलत असतात. आता आम्ही ग्राउंडवरती काम करतोय, कळतंय की लाडक्या बहिणींना कशा पद्धतीने ते आनंदित आहेत.
वाढदिवसानिमित्त काय संकल्प केला आगामी वर्षामध्ये?
संकल्प हाच की सगळ्या सरकारच्या योजना जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचवायचा आमचा संकल्प आहे या वर्षात. धन्यवाद.
या बंधू, एक दोन मिनिट.
मी सागर नारायणराव नलावडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा शहर महासचिव.
आमचे नेते, मार्गदर्शक डॉक्टर मयूर सोनवणे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
डॉक्टर बालाजी पटेल, डॉक्टर संतोषजी आंबिलगे व मोहित भाई.
निरोगी व दीर्घायुष्य आणि त्यांचं अ, नगरसेवक, आमदार हे होत राहो भविष्यात.
आज काय संकल्प होता भाऊच्या कार्यक्रमात?
शुभेच्छा.
काय काय कार्यक्रम होते?
भाऊच्या कार्यक्रमानिमित्त रक्तदान होतं, चारा वाटप होता, त्याच्यानंतर महाआरती होती. असे भरपूर असंख्य कार्यक्रम आम्ही सर्वांनी मिळून घेतले शहरात.
तुम्ही काय?